नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये. तर आपण आज पाहणार आहोत चंपाषष्ठीची विशेष अशी माहिती, तर नक्कीच तुमच्या उपयोगीची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर उद्या आहे 26 नोव्हेंबर, म्हणजेच या दिवशी आहे चंपाषष्ठी, म्हणजे जे काही खंडेरायाचं षडरात्र चाललेलं होतं त्याचा शेवटचा दिवस. म्हणजे जसं नवरात्रीचे 9 दिवस असतात आणि शेवटच्या दिवशी असतो दसरा, तसंच खंडेरायाच्या षडरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. जसे दसऱ्याच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीसाठी तळी भरतो, तसंच चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवासाठी तळी भरून त्यांचा मान सन्मान करायचा असतो. आणि चंपाषष्ठी म्हणजेच आपल्या कुलदैवताचा वर्षातून सर्वात महत्त्वाचा दिवस. काही ठराविक दिवशी काही सेवेचं फळ कितीतरी पटीने असते, हे आपल्याला सगळ्यांना तर माहीत असतंच. कारण वर्षभर जी आपण काही सेवा करत असतो, जी काही पूजा अर्चा करत असतो, त्याच्या 2 पटीने फळ काही ठराविक मुहूर्तावर पूजा अर्चा केल्याने आपल्याला मिळत असतं, हे तर आपल्या भरपूर जणांना माहितीच आहे. म्हणूनच आपलं कुलदैवत khanderaya म्हणजेच मल्हारी मार्तंड या दिवशी खंडेरायाच्या षडरात्र उत्साहाची सांगता आहे. तर या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा, देवघरातल्या देवाला कोणत्या दिव्याने ओवाळायचं असतं, या दिवशी आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान करणं खूप महत्त्वाचं आहे. वर्षातून एकदा या सेवेने आपल्या घरावरचे संकट टळत असतं, आपल्या काही अडीअडचणी असतात त्याच्यातून मार्ग निघत असतात. कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा म्हणून एक आई वडील समजून आपल्याला कुलदेवता व कुलदेवीची सेवा मान सन्मान देऊन वर्षातून एकदा तरी याप्रमाणे करायची असते. तर जसं आपण काही ठराविक सणवार असल्यानंतर सगळं घर अंगण स्वच्छ करतो, दारात सडा रांगोळी देवपूजा काही वेगळ्या पद्धतीने करतो, तसं छान पद्धतीने आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सर्व अंगण घर दार स्वच्छ करायचं आहे. देवपूजा छान अशी सगळ्या देवांना अभिषेक करून देवाची पूजा करायची आहे. सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण तो 6 दिवसाचा घट बसवलेला असतो, तो घट हलवून त्यामध्ये जो टाक ठेवलेला असतो त्या टाकावर अभिषेक करून त्याची पूजा करायची असते आणि त्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर बऱ्याच लोकांनी कुळाचारानुसार चातुर्मासापासून वांगे खाण्यास सोडलेलं असतं. ते चंपाषष्ठीपासून कुलदेवताची तळी भरताना बाजरीची भाकरी, वांगे, पाथीचा कांदा आणि नवा लसूण घालून भरीत बनवतात आणि याचा महानैवेद्य देवाला दाखवतात. काही भागामध्ये काही लोक पुरणपोळीचा नैवेद्यही करतात, ज्या त्या पद्धतीनुसार, ज्या त्या परंपरेनुसार.
आणि मग हा नैवेद्य चंपाषष्ठी म्हणजे हा देवाला दाखवायचा असतो आणि मग चंपाषष्ठीपासून जे वांगे खात नाहीत ते वांगे खाण्यास सुरुवात करतात. या दिवशी नैवेद्याचा काही भाग कुत्र्याला खाऊ घातलेलेही खूप महत्वाचं आहे, कारण खंडोबा बरोबर नेहमी कुत्रं असतं, तर खंडोबाच्या सेवेमध्ये कुत्र्यालाही खूप महत्व आहे. तर चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला पुरणाच्या दिव्यांनी देवाला ओवाळायचं आहे. जसं आपण नेहमी संध्याकाळची देवपूजा करतो त्या वेळेलाच आपल्याला ही पूजा करायची आहे. तर ते कसं ओवाळायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर पुरण करून एका ताटामध्ये थापायचं आहे, त्याचा फोटो मी स्क्रीनवर दाखवत आहे, त्या पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे. तर ताटामध्ये पुरण घ्यायचं आहे, त्याचा थोडासा जाडसर थर भाकरीसारखं ठेवायचं आहे, थापायचं आहे आणि त्यामध्ये बोटाने गोलाकार असे गोल होल पाडायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला तुपात भिजवलेल्या फुलवाती ठेवायच्या आहेत. ते खूप महत्त्वाचं आहे, नक्की करा, करण्याचा प्रयत्न करा, कारण ही सेवा खूप महत्त्वाची आहे. आणि तुमच्याकडून हेही शक्य नाही झालं तर 5 तरी साध्या दिव्यांनी देवाची ओवाळणी करा. तर अशा पद्धतीने आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी चंपाषष्ठीचा दिवस साजरा करायचा आहे. आणि ओवाळताना khanderayाचा काही मंत्र वगैरे आहे किंवा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार हे जे आहे ते बोला. तर या पद्धतीने आपल्याला चंपाषष्ठी साजरी करायची आहे. तर आपल्या कुलदेवतेचा मान सन्मानासाठी हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद जर आपल्या घरावर असेल तर कोणत्याही संकटावर मात करण्याची ताकद आपल्याला त्यांच्यापासून मिळत असते. यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहत असतो. तर महत्त्वाची अशी माहिती होती आणि ती मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.